लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत घरफोडी करणाऱ्या संशयिताला अंबड पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केलेली आहे. विशेष बाब म्हणजे या संशयितानं अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल सात घरफोड्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या संशयिताकडून सोनं आणि रोकड असा तब्बल सहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. गणेश तांबारे असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आणि सीसीटीव्हीच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करत या घरफोडी करणाऱ्या चोरट्याला अटक करण्यात आली आहे. गणेश तांबारे हा एकटाच चोरी करत फरार होत असे. यामुळे अंबड पोलिसांना या संशयिताचा शोध घेणं कठीण झालेलं होतं. मात्र सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. या संशयिताकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून याबाबत अंबड पोलीस आता तपास करत आहे.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही घरफोडीचे गुन्हे घडले होते. या घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना अंबड येथील ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री पवार आणि त्यांचे सहकारी डीबी पथकाचे ई पी I किरण रोंदळे आणि डीबी पथकाची टीम सगळं तपास करत असताना यांना गोपनीय खबऱ्याद्वारे अशी माहिती मिळाली की एक इसम हा या एच बी टीमध्ये जे काही दागिने त्यांनी चोरलेले होते ते विक्री करण्यासाठी फिरत आहे. अशा माहितीवरून त्यांनी सराईत आरोपी गणेश विठ्ठल तांबारे याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण सात घरफोडीचे जे गुन्हे घडले होते ते गुन्हे उघडकीस आले आणि त्यातला सुमारे सहा लाख बावन्न हजार रुपयाचा किमतीचे दागिने सुद्धा याच्यामध्ये जप्त केलेले आहेत आणि गणेश विठ्ठल तांबारे याला या प्रकरणी अटक केलेली आहे. अजूनही या प्रकरणाचा तपास चालू आहे. आणखीन काही गुन्हे यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर ही कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी पथकाचे कर्मचारी यांनी मिळून केलेली आहे. नाही, आरोपी हा महाराष्ट्रातलाच आहे. हा सराईत आरोपी आहे. त्याच्यावरचे जुने सुद्धा एकूण अकरा गुन्हे त्याच्यावर आहेत. आतापर्यंत एवढी रिकव्हरी आपण केली. अजूनही याच्यामध्ये आपण तपास करतो आहोत आणि अजूनही जे कोणी साथीदार असतील तर त्यांनाही या प्रकरणात अटक केली जाईल. हा, आता हे जे दागिने आहेत हे आपण त्याच्या घरातून जप्त केलेले आहेत त्याच्याकडून. आता पूर्वी हा कोणाला विकत होता का किंवा यात कोणता सोनाराची पण इन्व्हॉल्वमेंट आहेत का याच्यावर पण आपण तपास करत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.